ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. डिसेंबरच्या नववर्ष उजाडण्याआधी स्वागतासाठी ठाण्यात जोरदार तयारी सुरू झाली आहे. दरवर्षी 31st सेलिब्रेशनच्या नावाखाली विविध पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. अनेकदा पोलिसांची नजर चुकवून रेव पार्ट्या देखील केल्या जातात. या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थांची विक्री रोखण्यासाठी ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने धडक कारवाईला सुरुवात केली आहे. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने एकाच्या मुसक्या आवळून त्याच्याकडनं तब्बल 5 कोटी 50 हजार रुपयांचा चरस हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. त्याने हा चरस एका नेपाळी व्यक्तीकडनं खरेदी केला होता. त्यामुळे या प्रकरणात नेपाळी कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे. शनवर अनवर अली असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून तो पश्चिम बंगाल येथील रहिवासी आहे. साकेत बाळकुम मार्गावरील पाडा क्रमांक 2 येथे अंमली पदार्थ घेऊन एक जण येणार असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचला असता त्याच्याकडे 5 कोटी 50 हजार रुपये किमतीचा चरस आढळून आला आहे.
गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले, API Bhushan Shinde, API Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता, पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये संशयित इसम शनवर अली, राहणार कोलकाता, पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 5 किलो 50 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे 5 कोटी 50 हजार इतकी आहे.
शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख माजी नगरसेवक श्री मनोज शिंदे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. मनोज शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी श्रीनगर मैदान येथे मनोजोत्सव या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस प्रभागातील महिलांसाठी विविध स्पर्धांचं आणि लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विजयी स्पर्धकांना TV, fridge, washing machine आणि इतर आकर्षक बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16मध्ये ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. अंगणवाडीतील मुलांचं खाऊ वाटप या निमित्ताने करण्यात आलं होतं. श्री मनोज शिंदे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आमदार रवींद्र फाटक, माजी खासदार आनंद परांजपे, माजी महापौर अशोक वैती, माजी महापौर HS Patil, माजी उपमहापौर राजेंद्र साप्ते, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, नजीब मुल्ला, सुहास देसाई, पवन कदम, राजन किने, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष श्री मनोज प्रधान, माजी नगरसेवक मनोज जानकर, सुधीर कोकाटे, नारायण पवार, माजी नगरसेवक भैयासाहेब इंदिसे, माजी नगरसेविका मनीषा पाटील, कांचन चिंदरकर, मिनल संखे, विलास जोशी तसंच इतरही मान्यवर उपस्थित होते. यावेळेस माजी नगरसेवक श्री शैलेश शिंदे, उद्योजक विनोद शिंदे आणि हास्य जत्रा फेम मराठी कलाकार दत्तू मोरे आणि इतरही कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्यातील BSUP योजनेतील सदनिका धारकांना 1% मुद्रांक शुल्कात सवलत देऊन प्रतिदस्त 100 रुपये आकारण्याच्या निर्णयाचं श्रेय घेण्यावरून शिवसेना आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांचा वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. या निमित्ताने ठाणे महापालिका निवडणुकीत युती होणार की नाही याविषयी चर्चा रंगली आहे. असं असतानाच शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आनंद आश्रम येथे घेऊन अबकी बार 100 पार अशा प्रकारचा नारा दिला आहे. ठाणे महापालिकेची निवडणूक जानेवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीसाठी पालिका प्रशासनाने प्रभाग रचना अंतिम करण्याबरोबरच आरक्षण सोडत प्रक्रिया देखील उरकली आहे. त्याचबरोबर प्रारूप मतदार याद्या देखील प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. असं असतानाच निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षातील शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू झालं आहे. या पार्श्वभूमीवर ही अत्यंत महत्त्वाची बैठक होती. या बैठकीमध्ये श्री नरेश म्हस्के यांनी शिवसैनिकांना अबकी बार 100 पार अशा प्रकारचं टार्गेट दिलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन.
सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
आमदार संजय केळकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आपला दवाखाना उपक्रमामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 3 महिन्यांपासूनचा थकीत पगार अखेर त्यांच्या खात्यावर जमा झाला आहे. या कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात भेट घेऊन त्यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. त्याचबरोबर परिवहन सदस्य विकास पाटील आणि जितेंद्र मढवी यांनी सहकार्य केल्याबद्दल कर्मचाऱ्यांनी आभार मानले आहेत. यावेळेस परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, महेश कदम, जितेंद्र मढवी, दत्ता घाडगे, श्रुती महाजन आदी उपस्थित होते. आम्हाला आमचा पगार मिळेल याची आशा आम्ही सोडली होती, मात्र आमदार संजय केळकर हे पाठीशी ठामपणे उभे राहिल्याने, संबंधित अधिकाऱ्यांकडे त्यांनी पाठपुरावा केल्याने आम्हाला थकीत वेतन मिळालं, अशी भावना या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. शिक्षण, नगरविकास, क्रीडा आणि संस्कृती या क्षेत्रात दूरदृष्टी ठेवून ठाण्यात विकासाचे नवे मापदंड निर्माण करणारे ठाण्याचे शिल्पकार दिवंगत सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्षतांजली स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 नोव्हेंबर ते 29 डिसेंबर या महिनाभर चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री कमलेश प्रधान यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली.
यावेळी सहसचिव मानसी प्रधान, प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे, प्राध्यापक संजोत देऊस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. स्मृती सोहळ्याचा शुभारंभ 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत राम गणेश गडकरी रंगायतन येथे होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नारायण राणे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि महापालिका आयुक्त सौरभ राव हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात गीतकार प्रवीण दवणे यांच्या शब्दातून ठाण्याच्या अस्मितेला साद घालणाऱ्या ठाणे अभिमान गीत या गीताचं लोकार्पण होणार आहे. वैशाली सामंत आणि श्रीरंग भावे यांनी आपल्या आवाजात हे गीत शब्दबद्ध केलं आहे.
कैलासवासी माजी खासदार सतीश प्रधान यांना जाऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने आपण अक्षदांजली हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मुख्य कार्यक्रम हा 28 नोव्हेंबर 2025ला गडकरी रंगायतन येथे सकाळी 9:30 वाजता आहे. ह्या कार्यक्रमात आत्तापर्यंत काही मान्यवरांनी कन्फर्म केलेलं आहे की ते येणार आहेत. त्याच्यात एकनाथ शिंदे सर आहेत, प्रताप सरनाईक सर आहेत, नरेश म्हस्के सर आहेत, नारायण राणे सर आहेत, रवींद्र चव्हाण सर आहेत, संजय केळकर सरांनी कन्फर्म केलेलं आहे आणि निरंजन डावखरे यांनी कन्फर्म केलेलं आहे. त्या दिवशी आपण ठाणे शहरासाठी अभिमान गीत म्हणून आपण एक गाणं तयार करून घेतलेलं आहे. हे गाणं प्रवीण दवणे सरांनी लिहिलेलं आहे आणि ते गायलं आहे सावंत, वैशाली सावंत यांनी आणि भावे ह्या दोघांनी हे गाणं गायलेलं आहे. त्या गाण्याचं आपण हे गाणं ठाणे शहराला आपण अर्पण करतो आहे त्या दिवशी.
वागळे इस्टेट तसंच लोकमान्यनगर भागात पाणी पुरवठ्यासाठी अंथरण्यात आलेल्या नवीन जलवाहिनीवर वॉल बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. या कामामुळे येत्या बुधवारी वागळे इस्टेट लोकमान्यनगर भागाचा पाणीपुरवठा 24 तासांसाठी बंद राहणार आहे. या बंदनंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होणार असल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती आणि लोकमान्यनगर सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत असलेल्या इंदिरानगर संप येथे पाणीपुरवठा करण्यासाठी 1168 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली आहे. ही जलवाहिनी कार्यान्वित करण्याकरता इंदिरानगर नाका येथे 750 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर वॉल बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. परिणामी बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या कालावधीत ठाणे महानगरपालिका परिसरातील इंदिरानगर, श्रीनगर, वारलीपाडा, कैलासनगर, रुपादेवी, रुपादेवी रेनो टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभ अंतर्गत परिसरासाठी पाणीपुरवठा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.